त्यांनी ज्ञानेश्वरी तर उलटी लिहिली आहे, भगवद्गीता सुद्धा उलटी लिहिली आहे आणि सध्या ते रामायण उलट लिहिणे. आता त्यांना आमची एवढीच विनंती आहे की आता ज्ञानेश्वरी जयंती आहे आणि या ज्ञानेश्वरी जयंतीच्या निमित्ताने ज्ञानोबारायांचा आपण हा एक प्रसाद घ्यावा आणि ज्ञानेश्वरी कानडीमध्ये लिहावी आणि पुढच्या जयंतीला त्यांनी ती या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समवेत ज्ञानोबारायांच्या चरणी समर्पित करावी. नाही पण ते सुईची लिहिणार यात काय काळजी नाही, म्हणून त्यांनाही मनापासून धन्यवाद. आदरणीय पायमोडे महाराज यांनीही हस्तलिखित ज्ञानेश्वरी या ठिकाणी लिहिली आहे, त्यांचाही देवस्थानच्या वतीने सन्मान होतोय. या पुढे पायमोडे. आणि आपल्या सर्वांना पाहण्याकरता दीप प्रज्वलन झाल्यानंतर या ज्ञानेश्वरीच्या दोन भाग या ठिकाणी लिखित जे झालेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहण्याकरता मिळणार आहे. आपण सर्वांनी निश्चित पाहावं आणि पाहिल्यानंतर ताईंना निश्चित भेटावं. ही एक चांगली पर्वणी आहे आणि ज्यांना नमुना म्हणून पाहायचं आहे त्यांनी आमच्या हातामध्ये पसायदान दिले, त्यांनी आम्हाला भेट दिली मगाशी ते. आता खरं म्हणजे हा आरशात पहा पहा, नाहीतर असं उन्हात पहा, नाहीतर नाही जमलं तर मोबाईल मध्ये सेल्फी काढून पहा, तो चांगला उलटा बरोबर दिसेल तुम्हाला. आता आम्हाला पण त्याला जरा चौरस करून ठेवावं लागेल.
आता ही तिसरी पिढी मुत्था परिवाराची, तर त्यांच्या वतीनं सन्माननीय आपल्या देवस्थानचे वेदांताचार्य हरिभक्तीपरायण देविदासजी महाराज मस्के यांचा सन्मान मुत्था परिवाराच्या वतीने होतोय. या ठिकाणी बाळासाहेब मुत्था आणि त्यांच्या परिवार या ठिकाणी महाराजांचा या ठिकाणी सन्मान करतायत.
गाव या ठिकाणावरून आजच्या या ज्ञानेश्वरी जयंतीच्या पर्व काळामध्ये पायी दिंडी आज या ठिकाणी आणलेले आहेत. आदरणीय पडेगावचे सरपंच श्री किशोर नाना बनकर, संजय पाटील बनकर आणि आदरणीय संपूर्ण ताई महाराज, संदीप महाराज या सगळ्यांनी जवळजवळ 70-80 मंडळी या
पुढे समोर या, पडेगाव समोर.
यानंतर आपल्या संस्थांचे अध्यक्ष आदरणीय अभंग साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी मुत्था परिवाराकडून होतोय, त्याचाही स्वीकार त्यांनी या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर आदरणीय आजचे ज्यांची पंगत आहे त्या पंक्तीचे जे आयोजक आहेत बाळासाहेबजी मुत्था यांचाही सन्मान या ठिकाणी अभंग साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संतोष सेठ मुत्ता आणि दिलीप सेठ मुत्ता यांचाही या ठिकाणी सन्मान अभंग साहेबांच्या हाताने या ठिकाणी होतोय. त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
पडेगाववरनं जी दिंडी आली आहे ते दिंडीच्या मार्गदर्शिका आदरणीय संपूर्णाताई नागपूरकर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी समोर यावं. देवस्थानच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान होतोय. संदीप भाऊ नागपूरकर, आदरणीय किशोर नाना बनकर, आदरणीय संजू भाऊ बनकर यांनाही विनंती आहे की यांनी आपण समोर यावं.
संपूर्णताई यांचा या ठिकाणी संस्थांच्या वतीने सन्मान होतोय. किशोर नाना बनकर, संजू पाटील बनकर. ज्ञानेश्वरी जयंतीच्या निमित्तानं पायी आलेली ही पहिली दिंडी आहे.
म्हणजे सर्वांना व्यवस्थित भोजन करता येईल. आणि हे कधी आहे, सर्व कार्यक्रम संपल्यावर आहे, म्हणजे आत्ताच नाहीये. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला दीपोत्सव होईल. सर्वांनी दिवे लावले असतील तर आम्हाला सांगा तसं, म्हणजे आपल्याला परवानगी देता येईल. अवघ्या 3 मिनिटामध्ये आता हे वाचायचं कसं, तर ज्याच्या वाट्याला ज्या ओव्या आलेल्या आहेत त्यांचं रजिस्टरला नाव आहे, नसतील तरी चालेल. कुठल्याही 10 ओव्या तुम्ही वाचू शकता. काहींना 5 आहेत, काहींना 10 आहेत. मी ओम श्री परमात्मने नमः म्हणेल आणि आपण आपल्या 10 ओव्या वाचायच्या. जेव्हा आवाज बंद होईल तेव्हा पुंडलिक वरदाचा गजर होईल आणि त्यानंतर ज्ञानराज माऊलींच्या ज्ञानेश्वरीची आरती होईल. ज्ञानेश्वरीची आरती ही ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या पेजवर आहे आणि जरी तुम्हाला ती सापडली नाही तरी इथे आम्ही माईकवरती आरती लावणार आहोत, त्याच्याबरोबर तुम्ही म्हणायचे. हा, आणि आतमध्ये ज्ञानराज माऊलींच्या पैस खांबावरती मोठा परिवार आरती घेईल त्यावेळेस, आणि बाकीच्याने आरतीसाठी बसूनच राहायचं.
यार ते मधले फोटोग्राफर मला सारखा साईडला.
सारखं.
मला वाटतं 10 ओव्या झाल्या असतील. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, गुरुवर्य बंशी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की. यानंतर आता आरती होईल. आरतीनंतर मग महाराज बोलतील.
शके 1574 तारण नाम संवत्सरी एका जनार्दने अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध परिपाठांतरी शुद्ध अबद्ध. तो शोधोनिया एवं विध.
तो शोधोनिया एवं विध.
प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी.
प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी.
नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका.
नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका.
जयाची गीतेची वाचिता टीका.
जयाची गीतेची वाचिता टीका.
ज्ञान होय लोका.
ज्ञान होय लोका.
अतिभाविका ग्रंथार्थिया.
अतिभाविका ग्रंथार्थिया.
पर्वणी गोमती.
बहुकाळ पर्वणी गोमती.
भाद्रपद मास कपिला षष्ठी.
भाद्रपद मास कपिला षष्ठी.
प्रतिष्ठानी गोदा तटी.
प्रतिष्ठाने गोदा तटी.
लेखन कामाटी संपूर्ण जाहली.
लेखन कामाठी संपूर्ण झाली.
ज्ञानेश्वरी पाठी.
ज्ञानेश्वरी पाठी.
जो ओवी करील मराठी.
जो करील मराठी.
तेने अमृताचे ताटी.
तेने अमृताची ताटी.
जाण नरोटी ठेविली.
जाण नरोटी ठेविली.
या वर्षी आपण 1 मिनिट आणि 20 सेकंदात पारायण केलेलं आहे.
म्हणजे आपली प्रगती दिवसेंदिवस वाढते, ही आनंदाची गोष्ट आहे. आज ज्ञानेश्वरी जयंती शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या संशोधित प्रतीनुसार 440वी आहे आणि ज्ञानराज माऊलींच्या शके 1212च्या प्रमाणे ती 734वी ज्ञानेश्वरी आहे. हे लक्षात जर घ्यायचं असेल तर शके 1946 सध्या चालू आहे, वजा शके 1212 करा, 734 वर्ष शिल्लक राहतात. आणि शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या शके 1946 मधून शके 1506 वजा करा, म्हणजे तुम्हाला 440 वर्ष ज्ञानेश्वरीला संशोधित करून झालेले आहेत. त्याच्या या 5 ओव्या आपण आत्ता वाचलेल्या आहेत. आता आपण आरतीसाठी तयार होतोय.
महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनोरे भ्रमा माझा
आरती ज्ञान राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखल आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तैसे क्रोधाने अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा
तारिले सच्चिदानंद मूर्ती
पाय दाखल आम्हा आरती तुकारामा. तुमका तुमने श्री ब्रह्मा तुकासी म्हणून ज्ञानेश्वरी चरणे मस्तक ठेवले आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धामा
सच्चिदानंद मूर्ती
पाय दाखल आम्हा आरती तुकारामा. आरती गुरुरायाची थोर वीर वैष्णवाची बंसी बाबा नाम तुमचे कृपा असे ज्ञानेशाची आरती
गुरुरायाची.
आम्ही वासन करीत कर्वेश्वर मंदिरात पैस खाप उभा तेथ वाट पाहतो बाबाची आरती गुरुरायाची.
आजीर्ण
धार करोनिया कळस केला मंदिराचा वैष्णव भाविकाची दिली
दोरी भक्तीची
आरती गुरुरायाची. आ प्रवरा अमृत वाहिनी परिस झाला चिंतामणी गुरुदास गीता सांगे सेवा करावी ज्ञानेश्वरीची आरती गुरुरायाची.
थोर वीर
वैष्णवाची बंसी बाबा नाम तुमचे कृपा असे ज्ञानेशाची आरती गुरुरायाची.
घालीन लोटांगण वंदिन चरणा डोळ्यान पाहिलं रूप तुझे तेणे आलिंगन आनंद बुजला.
भावे वाय महिना.
हे विठ्ठल रखमाई ठोका रखमाई. वारी चुकोनी दे हरी.
संत संग सर्व काळ.
अखंड प्रेमाचा कल्लोळ.
चंद्रभागे स्नान.
तुका मागे हेची दान.
पंढरीचा वारकरी.
वारी चुकोनी दे हरी.
विठ्ठल रखुमाई ठोका रघु.
विठ्ठल रखमाई ठोका रखमाई.
अकल्पायुष्य व्हावे तया कुळा.
माझी सखा हरीच्या दासा.
कल्पनेची बाधा न हो कवणे काळी.
ही संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लाग राजसा.
माझी विष्णुदासा भाविकाची.
नामा म्हणे तया सावे कल्याण.
ज्या मुखी निधान पांडुरंग.
कल्पनेची बाधा न हो कवणे काळी.
ही संत मंडळी सुखी असो.
मागणे ते एक तुझ प्रती आहे.
दिसी तरी पाहे पांडुरंगा.
या संतासी निरवी हेची मज दे.
आणि तुझे काही न मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तू होय.
मज ठेवी पायी संता
या संतासी निरवी हेची मज दे.
आणि का तुझे काही न मागू देवा.
दुजे
आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ तोषाऊ तोषोनी मद द्यावे पसाय.
दान हे
जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी वती वाढू बहुता परस्परी बोलो मैत्र जुवा.
मैत्र जीवाचे
दुरितांचे तिमिर जाऊ विश्व स्वधर्म सुरे पाहू जो जे वांछील तो ते लाहू प्राणीजात वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदिया अनवर्त भूमंडळी भेटतया.
मांदी आळी तया भूता
चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे बोलते जे अर्णव पियुषां चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा.
गाव चे सज्जना सोयरे होतो.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ती लोकी भजी जो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजे.
होवाविजी.
एक म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव येणे वरी ज्ञानदेव
सुखिया
सुखिया झाला, येणे वरे ज्ञान सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे ज्ञानदेव सुखिया येणे ज्ञान
ओम शांती शांती.
शांती शांती शांती.
कृषी क्षेत्र जेथे जगाचे सुख महालयाशी अशा या पवित्र क्षेत्रामध्ये आपण आज ज्ञानेश्वरी जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. त्या कार्यक्रमासाठी आपल्या ज्ञानेश्वर मंदिराचे महंत हरिभक्त परायण पूजनीय देवीदासजी महाराज म्हस्के साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आयोजन केलं असे कंठाळे सर, खरात सर, सर्व महाराज मंडळी, श्रीरामपूरहून मुद्दाम पायी दिंडी घेऊन आलेले सर्व महाराज मंडळी, या ठिकाणी असलेले सर्व महाराज, आलेले सर्व वाचक, त्याचप्रमाणे आमचे पत्रकार सुधीर भाऊ, पत्रकार त्यांच्याबरोबर आले त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे आपण सर्व माता भगिनी अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाल्या म्हणून मी सर्वांचं अभिनंदन करतो.
शांत बसा सर्व, शांत बसा.
आणि आपल्या या परिवारासाठी मोठा परिवाराने या ठिकाणी पंक्तीचं नियोजन केलेलं आहे, तो महाप्रसाद सर्वांनी घेऊन जावा अशी सर्वांना विनंती करतो आणि हरिभक्त परायण देवीदास महाराजांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधन करा.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. आज आपण सर्वजण या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या जयंती निमित्तानं एकत्रित झालेलो आहोत. ज्या कोणाच्या मनामध्ये ही संकल्पना आली असेल आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्ट घेतले असतील त्यांना प्रथमतः आपण धन्यवाद देऊया. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि एक मिनिट दीड मिनिटामध्ये महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे पारायण केलं आपण, त्याबद्दल तुम्हा सर्वांनाही मी दंडवत करतो. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जगातील सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. आम्ही सकाळीच सांगितलं, संस्कृत भाषेमध्ये सुद्धा या ग्रंथाची बरोबरी करू शकेल असा एकही ग्रंथ नाही, किंवा अनेक ग्रंथ मिळूनही ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीची बरोबरी कोणी करू शकणार नाही. जगात जेवढे शास्त्र आहेत, आध्यात्मिक म्हणा किंवा भौतिक, त्या सर्व शास्त्रांचे निष्कर्ष सिद्धांत ज्ञानोबारायांनी सहज चालता चालता दृष्टांता दाखल ओव्या देता देता सांगून टाकले.
एवढी विचाराची श्रीमंती असलेला हा ग्रंथ आपल्या भाषेत ज्ञानोबारायांनी लिहिला आणि जिथं आपण बसलो या भूमीमध्ये लिहिला. आपण त्या दृष्टीनं खूप भाग्यवान असलेली माणसं आहोत. भगवंताची आपल्यावर काहीतरी प्रचंड दया आहे आणि देवानं नक्कीच ह्या जन्मातच आपला उद्धार करायचं ठरवलेलं असल्यामुळेच हा जन्म आपल्याला महाराष्ट्रात आणि त्यातले त्या ज्ञानोबारायांच्या जवळ दिला. या भूमीमध्ये येऊन ज्ञानेश्वरी वाचूनही जो मुक्त होणार नाही तर जगात कोणीच मुक्त होणार नाही. ज्ञानोबारायांच्या दर्शनाला आलेला माणूस तोच की ज्याच्या मुक्तीचा समय जवळ आलेला आहे, तोच माणूस ज्ञानोबारायांचं दर्शन करू शकतो, तोच माणूस ज्ञानेश्वरी वाचू शकतो, त्याच माणसाला ज्ञानेश्वरीची गोडी निर्माण होऊ शकते, अन्यथा नाही. हा ग्रंथ काय आहे किंवा कशासाठी ज्ञानोबारायांनी रचला, मोठा विस्तार करता येणं शक्य आहे, पण एक मिनिटामध्ये मला बोलायचंय. 13व्या अध्यायाच्या अखेरीस उपसंहार करत असताना काही ओव्या आलेल्या आहेत, त्यातील एक ओवी मी आपल्याला सांगतो. आता माझ्यासमोर एक माऊली मोठ्याने वाचत होत्या, त्यातीलच एक ओवी मी निवडली. फिटो विवेकाची वाणी, हो काना मनाची जिनी, देखो आवडे तो खाणी ब्रह्मविद्येची. ज्ञानोबारायांना जर आपण विचारलं, ज्ञानोबाराय एवढा हा ग्रंथ निर्मितीचा खटाटोप तुम्ही कशासाठी केला? अन्य ग्रंथकार ज्याप्रमाणे आपलं काव्य प्रयोजन सांगत असतात, काव्यम यशसे अर्थकृते व्यवहार विधी शिवेत रक्षते वगैरे वगैरे. आम्ही काव्य कशासाठी केलं? यश मिळवण्यासाठी, अर्थासाठी, नावलौकिकासाठी. ज्ञानोबारायांनी विचारलं, तुम्ही हा ग्रंथ कशासाठी लिहिला? काही तुम्हाला PhD मिळवायची का? का जगामध्ये तुमचा नावलौकिक झाला पाहिजे का? तुम्हाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवायचा आहे? ज्ञानोबाराय म्हटले नाही, ग्रंथ करण्यामागं माझं हे कोणतंच प्रयोजन नाही. वाणी म्हणजे तुटवडा, कमतरता, उणीव. या जगामध्ये विचाराचा दुष्काळ आहे, विचाराची उणीव आहे, कमतरता आहे, तुटवडा आहे. बाकी सगळ्या गोष्टीचा सुकाळच सुकाळ आहे. पूर्वीच्या काळातील ही जुनी जाणती माणसं यांच्या तारुण्यामध्ये यांनी खूप दारिद्र्याचे दिवस अनुभवलेले आहेत. धड कपडे देखील लोकांना घालायला नव्हते. आता कपड्यांचा दुष्काळ आहे का हो? एका एका माणसाकडे इतके कपडे की सगळ्या गावाला पुरतील एवढे. पूर्वीच्या काळी अन्नधान्याचा दुष्काळ पडायचा. 72 साली पडला होता अशी जुनी लोक सांगतात. प्रचंड हालापेष्टा त्यांना सहन कराव्या लागल्या. तुकोबारायांच्या काळात तर पडलाच होता. दुष्काळे आटीला द्रव्य दिला मान, स्त्री एक अन्न अन्न करिता मेले, एवढा भयंकर दुष्काळ. आता तसे दुष्काळ पडतही नाहीत, पडणारही नाही. आणि पडले तरी एवढं फारसं बिघडणार नाही. दळणवळणाची साधनं असल्यामुळं कुठलंही अन्नधान्य कुठेही पोहोचता करता येते, माणसं काही मरणार नाही. पण विवेकाचा विचाराचा दुष्काळ पडला तर माणसं जगतील, पण माणुसकी मेलेली असेल.
म्हणून माणूस जिवंत असून उपयोग नाही, त्याच्यामध्ये माणूस की मनुष्यत्व असलं पाहिजे आणि ते मनुष्यत्व टिकवण्यासाठी जो विवेक आवश्यक आहे तो विवेक देण्याचं काम ज्ञानेश्वरी हा ग्रंथ करतो. माणसाला देव बनवण्याचं काम तर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ करेलच, पण देव होण्या अगोदर त्याला माणसाला माणूस तर झालं पाहिजे ना तो. म्हणून माणसाला अगोदर माणूस आणि त्या माणसाचा देव करण्याचं काम ज्ञानेश्वरी हा ग्रंथ करतो, असे विचार ज्ञानोबारायांनी या ग्रंथात मांडलेले आहेत. फिटो विवेकाची वाणी, विचाराचा जगातील दुष्काळ काय व्हावा, दूर व्हावा. आपल्याही जीवनामध्ये जर विचाराचा दुष्काळ असेल, विवेकहीन आपण असू तर आपल्याला विवेकी बनवण्याचं काम ज्ञानेश्वरी करील. आपण कुणी असा, अज्ञ असा, अडाणी असा, तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड त्या होनी दगड बरी देवा, असा जरी जड बुद्धीचा असला तरी ज्ञान होय मुढा अति मूर्खा त्या दगडासारखा मूर्ख मनुष्य त्याला सुद्धा ज्ञानेश्वरीच्या पठणानं ज्ञान होईल. फिटो विवेकाची वाणी हो काना मनाची जिणी, ज्ञानेश्वरीच्या श्रवणानं कानाचं जगणं सार्थक व्हावं आणि साक्षात्कारानं मनाचं म्हणजे अंतःकरणाचं जगणं सार्थक व्हावं, याकरिता ज्ञानेश्वरी मी लिहिली असं ज्ञानोबाराय म्हणतात. फिटो विवेकाची वाणी हो काना मनाची जिणी, देखो आवड येतो खाणी ब्रह्मविद्येची. आवड येतो म्हणजे हवी त्याला, ज्याला इच्छा होईल मला ब्रह्मज्ञान झालं पाहिजे त्याला ब्रह्मविद्येची खानच दृष्टीला पडावी याच्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. लक्षात आलं? ज्ञानेश्वरी म्हणजे ब्रह्मविद्येची काय आहे? खान. खान लक्षात आलं? खाणीमध्ये काही कमी असते का? दगडाची खान, सोन्याची, कोळशाची खान. तसे ज्ञानेश्वरी म्हणजे काय आहे? ज्ञानाची, ब्रह्मविद्येची खान. आणि कुणासाठी? आवड येतो, ज्याला इच्छा निर्माण होईल मी ब्रह्मज्ञानी झालं पाहिजे, त्याने फक्त ज्ञानेश्वरीचा काय करायचा? आश्रय करायचा, तिला शरण जायचं. भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी ग्रंथ या स्थानी निर्मिला गेला आणि या स्थानी ज्ञानेश्वरी जयंती साजरी करण्याचं ज्ञानोबारायांच्याच कृपेनं मनामध्ये सज्जन लोकांच्या आलं आणि त्यांनी परिश्रम घेऊन हे सगळं उभं केलं. दिवसेंदिवस हे अधिक मोठ्या संख्येनं वाढत गेलं पाहिजे, कारण जे लोक यासाठी परिश्रम घेतात त्यांचा कोणताही स्वार्थ याच्या पाठीमागं नसतो. केवळ आपल्या सर्वांना ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी घेऊन जावं एवढी त्यांची काय असते, भावना असते. म्हणून त्यांनाही धन्यवाद आणि आपणा सर्वांनाही कोटी कोटी धन्यवाद. रामकृष्ण हरी.